फक्त इथे आता 27 पोरं आहेत आणि 27 पोरांमध्ये 7 थर लावले आहेत आणि बाहेरची मुलं कामाधंद्याला असल्या कारणाने येत नाही.
हा क ग 100% भावा.
व्हिडिओ ही काढ आता.
बली की जय जय महादेव. एक पोराचा बापूस म्हणजे राहुल दादा. आले छातीवरती आली, थांब थांब थांब, छातीवरती आली, थांब. नाना बेकारवाला पिसा लिहिला ताली. ए शिटी वाजा ना यार, असं काय करतो?
हवालदार.
अंदा चार
वर्कआउट खाली जिम मध्ये, इथं जिमचं काम नाही.
आ ना, सुरुवात कशी झाली आपल्या dahihandi ची ते सांग पहिले. आमच्या नाही तुमच्या जमान्याची सांगा का एकदम.
आपला आमच्या जमान्याचे सांगू का, जा मलंगगड परिसरामध्ये एकच गोविंदा पथक होता नांदिवलीला.
हा हा,
आम्ही लहान असताना तिकडे त्यांच्यामध्ये जायचो.
कुठला येतो तू?
हा, मी हायपर पारशी.
कुठला येतो तू? जय श्रीराम. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र आज वेगळा विषय, वेगळा म्हणजे आज डायरेक्ट आला dahihandi च्या प्रॅक्टिसला, कारण आमच्या गावाच्या पोरांची भाई dahihandi ची प्रॅक्टिस झाली चालू. बघा कसली गर्दी आहे, इथं सुरुवात आहे. अजून जमायला थोडं थोडं टाइम जाईल पण जमतील. एक्स्ट्रा माणसं पण आणले आणि पॅन्ट शर्ट घालून आले. काय बोलशील? सक्षम नाचतंय. आणि या साईडला आहेत भाई कोच साहेब. आता शिटी वाजल बघ कशी. नाही काहीतरी डिस्कशन चाललंय टॉपचा. वाजली शिटी.
पकडून दे त्यांना पहिले, तिरीला पकडून दे. पकडला का रे? चाल दुरी चला, जवळ रे जवळ.
तू का वांदा बसले?
सध्या माझं काम नाही, सध्या पोरांना प्रॅक्टिस चालू आहे. आपण काय वरती चढतो आपल्याला म्हणून खाली निरीक्षण करायचं.
टॉपचा विषय तुझा ते
ए कट कर कट कर कट कर. अरे नाना बोललो.
अरे पण तू इथे बसले, तो तिथे बसले. अरे लक्ष आहे का तुमच्या हांडीवर नक्की नाही?
कसा होता रे? ए, कसा होता काम?
का मारे तर चापट मार रे, चापट मार बाबा. एकदा चापट मार, एकदा चापट मार.
बाई 7 धर लावायचा आता, 6 धर किती 6.
मग यो सहावा माणूस इकडे काय करतोय?
त्याला आम्ही वशीला ठेवले,
पाचवा दो, पाचवा दो.
पाचवा आहे का?
वशीला ठेवले त्याला आम्ही, नाही काय?
नाही, सातच्या याला सहावा आहे.
तुझा गणित नेहमीच चुकतो.
काय यार, गणितचा संबंध काय आहे? सहा लावायचा असेल तर पाचवा असेल, तो सात लावायचा असेल तर सहावा असेल.
याला श्रीफळ देऊन घरी पाठवा याला.
हा, आठ लावायचा असतो ना तेव्हा तो सातवा असेल.
इकडे इकडे वारक्या. शाबास, जोश जोश जोश.
कडक कडक आता कडक पाच, कडक पाच.
म्हणजे कसं माहितीये का बोलण्यात बरे, वरचा जो काम करते ना वरती तोच पोर काम करू शकते. लगेच आपल्याला समजलं असतं, मग आपण त्या हिशोबाने प्रॅक्टिस चालू केली असती. आता पुढची प्रॅक्टिस जी आहे ना ती त्या हिशोबाने आपण चालू करू.
का ग का ग 100% भावा.
व्हिडिओ ही काढ आता.
कडक कडक का कडक का?
लास्ट
हा हे आता खरी खरी आता लागल, निंगूत पासून प्रॅक्टिस चाललेली, आता खरी खरी लागल. हा समोरच्या सगळ्या सगळ्या बाजून कॅमेरा लावू, टेन्शन नको जाऊ. हा शाबास, क्रॉस पण चालू आहे, तू टेन्शनच जाऊ नको. तिथल्या तिथल्या क्रॉस. ओके ओके भाई, सगळ्या बाजून आता कॅमेरा लावल्यान. आटीकाटीची लढत प्रॅक्टिस संपली. हा भाई नीट करा, भाईला पहिलेच घाम फुटले.
ए पट्टे टाईट करा पहिला सगळे बघा आणि पट्टे बघा.
हा पट्ट टाईट करा पहिले. ले भाई कमीत कमी मनात 2 एक तर हुकमी उचलू शकतो भाई. वर्कआउट जगदीश सरांसोबत करतो भाई तो, साधा काम नाही. 50-50 किलो. हा अंदाज चार उचल.
अंडा चार उचलणार आहे. खाली जिम मध्ये, इथे जिमचं काम नाही.
हा नाही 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 नाही, ते समजलं म्हणा. कुठल्या कोंबऱ्या कानाला हात लावत. चला सुरुवात. मोरया जय. आता बघा कसं सपासप चढतीन. सँडी बाई चढला, विशाल पण त्या साईडून चढला, इकडून वाईब्या. यो कोण आहे काय माहित नाही, पण आपलीच पोर आहेत. बाल्या जरला. हॅलो हॅलो, कसं कडक चढतं बघा भाई. विशाल
अरे शाबास झालं. अरे जय चाल जय चाल जय चाल.
थांबा इकडून दाखवता तुम्हाला विशाल.
याला पुश कर रे. घे आता तू त्याला पुश कर रे.
कसं चढलंय बघा बारक्या बायकाची नजर वरती.
बारक्या तू झालं चाल झालं चाल. गावदेवी माते की
जय, बली की जय, जय महादेव. पण जोश बघा, जोश बघला ना कसा जोश. लगेच
बसा खाली, बसा खाली.
करले ना व्हिडिओ नीट, मरतील आपल्याला व्हिडिओ नीट नसली तर.
ठीक आहे बाकी बाबा त्याच्या हे बघ तुझ्यावर सगळी गेम आहे. ये पुढे इकडे गेम. तू पिप्याच्या वरती उभा राहतो बरोबर आहे का नाही? पिप्याच्यावर जवरा त्या पोराला सांभाळता येईल ना तेवढा आता जसा सांभाळला होल्ड करा आणि त्याचा डोका तुम्ही सोराचा नाही. जेवढा तू सांभाळलास ना आता असाच तुम्ही संभळीत राहायचा, कारण तुझ्यावर सगळी गेम, कारण वरती तूच जाणारच. बारक्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बोल बजरंग गावदेवी माते की जय, बम बम जागे वाले की
बली की जय, जय जय श्रीराम. मित्र अशा प्रकारे कडक मध्ये प्रॅक्टिस झाली पोरांची.
पाहुणं दाखव ना भाई.
जरासा लेट आहे भाई, थांब दाखव दाखव सँडीला दाखव ना आमची पोरा.
भाई दरवर्षी येतात ना ग येवन जोडी आम्हाला बघायला येतात, सजेशन बी द्यायला येतात आम्हाला बाहेरच्या गावची.
हा हा इकडे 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 येतात त्याला महत्व आहे. विषय काय आहे, सगळी पोरं आमची कामात धंद्याला येतात. सँडी शर्ट खुद्द फोर व्हीलर ना, एक शीट एक एक टायर कमी करतात, थ्री व्हीलर का भाई चालून येतं, सगळे धंद्याला येतात. ही पोरं कामावले येतात. ए तू कुठला आहे तर?
ए कुठला येतो तू? कुठला येतो तू?
हा, मी ऍपल पारशी.
कुठला येतो तू?
ए, याला दाखव ना व्हिडिओ.
का दाखवू तुला? लॉक खोलू?
कडक
कडक साधा गो थांब, पोरांना आता व्हिडिओ दाखवून दे, नाही तर पोरा लय गोंगाट घालतील.
अरे लोक कोल पाहिले तू.
0-0 येत तो. नाही नाही नाही, खुल्ला नाही, थांबा. हा, यांच्या सामने कोल्हामध्ये रिस्की आहे. इकडं भैया आता मोठा विषय झालाय. इकडं एक पोराचा बापूस म्हणजे राहुल दादा. आले छातीवरती आली, थांब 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 थांब, छातीवरती आली, थांब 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 थांब. या वर्षी पण नाव फिरवायचं आहे, पण तरी पण प्रॅक्टिस जोरान चालले. बाकी बरं आहे का? एकदम मजा ना. इकडे टॉपचा विषय झाला आणि इकडे अतुल या साईडला.
टाइम जाम झाला, टाइम जाम झाला.
अरे नारळ भाई, या वा विकी भाई बरं आहे का? हे या हवेलीचे मालक आहेत हा, हे थोरले मालक आहेत, थोरले मालक. हे नाना आहेत ना, निघूत नाना बॅकरवाला पिसा लिहिला ताली. ए सिटी वाजा ना यार, असं काय करतो?
हवालदार.
निघूत निघूत ए सगळी पिसा लिहिली तेव्हा कसा वाटत होता तुला?
काय ना भाई, आता वर चढतो ते जरा.
तुझा तोबरा बघून समजत होता म्हणा, पण नंतर तवरा टाळ्या वाजल्या ना.
नाही भाई, तो माझ्या मनाचं मी सांगत नाही कोणाला, ते तुम्हाला बोलून नाही दाखवायचं, करून दाखवायचं.
हा तर मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता, हे आमचे तिन्ही कोच आहेत. एकदम जुना अनुभव, त्याच्यानंतर थोडासा अजून जुना अनुभव, यो नवीन नवीन अनुभव आहे, पण जाम अनुभव आहे इथं पण. तर इथून आपण आपल्या गावाची dahihandi सर्वांना पहिले चालू कावा झाली आणि सुरुवात कशी झाली आपल्या dahihandiची ते सांग पहिले. आमच्या नाही तुमच्या जमान्याची सांगा का एकदम.
आपला आमच्या जमान्याचे सांगू का, जा मलंगगड परिसरामध्ये एकच गोविंदा पथक होता नांदिवलीला.
हा हा
आम्ही लहान असताना तिकडे त्यांच्यामध्ये जायचो नांदिवलीच्या गोविंदा पथकामध्ये. पूर्ण मलंगगड परिसराची पोरं असायची. त्याच्यानंतर काही कारणास्तव तो थोडा वर्षासाठी म्हणजे कालासाठी तो गोविंदा पथक बंद झाला. मग त्याच्यानंतर पुन्हा मग आपल्या गावांमध्ये पोरं अशीच आपापल्या आलीमध्ये गोविंदा पथक तयार करायची छोटे छोटे. मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की गावदेवी गोविंदा पथक वसार म्हणून एक तयार करायचा. सर्वांनी मनावर घेतला आणि मग त्याच्यानंतर गावदेवीमध्ये आम्ही गोविंदा पथक तयार केला आणि पूर्ण गावाची एकता म्हणून तो नावारूपाला आला. पहिला 2 वर्ष अगोदर आम्ही काय केलं माहिती आहे का, 2 वर्ष 6 थरांनीच आम्ही गोविंदा पथक चालवला, परंतु 6 थराला काय व्हॅल्यू नव्हती. जसे आता आपला शिवमहिमा गोविंदा पथक बोलतो की नाना तुम्ही समोर उभे राहा आणि तुम्ही तुमचा जुना अनुभव टेक्निक द्या, आम्ही करू. तसंच त्या पोरांनी सुद्धा सांगून ऐकलं आणि आम्ही 7 थर तिथे मारायला लागलो. नेताजीपासून भरपूर असे नावारूपाला आलेले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 52-53 सेकंदमध्ये आम्ही 7 थर लावून उतरवत होतो. त्याच्यानंतर परत कोरोना काळ आला आणि आपला गोविंदा पथक गावातला बंद झाला. त्याच्यानंतर मी या शिवमहिमा गोविंदा पथकाचे आणि या मंडळामध्ये असलेल्या सर्व पोरांचे आभार मानेन की त्यांनी पुन्हा सुरू केला आणि मागच्या वर्षी मला त्यांनी मान दिला आणि सांगितलं, नाना जसा गोविंदा पथक आपला आहे तसाच तो पुन्हा चालू व्हायला पाहिजे.
आलो, या पोरं होतकरू पोरं होती, यांचं आम्ही बघितलं आणि वाटलं मनाला की ही पोरं खरोखर जिद्दी आणि चिकाटी आहेत. मग त्याच्यामध्ये मागच्या वर्षी हे लोक पण 5 तर लावायचे, त्याच्यानंतर 6 लावायला लागले. मग आम्ही थोडा 7ची ट्रेनिंग केली. ह्या मुलांची इच्छा होती की जागेवर 7 लावायचे. मी यांना बोललो का नाही, आपल्याकडे सेफ्टी बेल्ट वगैरे काही नाही, आपण मार्केटला उतरलो ना, ज्या दिवशी dahihandi असेल त्या दिवशी 7 तर लावायचे. आणि नेमका योगायोगाने मला वाटतं पहिला आपण कुठे लावले, महेश गायकवाडच्या इथे 7 तर लावले आणि एवढे स्पीडला लागले आणि आनंद व्यक्त म्हणजे सर्व मुलांना आनंद एवढा झाला की त्यांचा आनंद गगनात मावेना.
महेश गायकवाड तिथं.
आणि त्याच्यानंतर आम्ही 4 ते 5 ठिकाणी 7 तर लावले आणि त्याच जोशाने आणि त्याच प्रयत्नाने पुन्हा शिवमहिमा गोविंदा पथक उभा राहिलाय. आणि आज आपण बघितलं असेल का सरावाचा आमचा काहीसा म्हणजे मोडकल तोडकल अतका होईना, पण मुलं जमण्याचा एक म्हणजे जास्त मुलं जमण्याचा हा एक प्रयत्न होता. आणि याच्यातच पहिल्याच दिवशी आम्ही आता इथं 7 हार मारलेले आहेत आणि ते बघितले. म्हणजे आम्ही यावर्षी नक्कीच 7.5 किंवा 8 हा प्रयत्न करणार. नाही झाला सक्सेस तर 7 100%.
तरी पण पोरं कमी आहेत. जोश बघा, जोश बघा. आणि तरी पण अजून भरपूर पोरं कमी आहेत. म्हणजे इथं आपलं 6 दिवस झाले बोललं तरी चालेल, तरी पण आवरी पोरं जमा झाल्या. किती?
फक्त इथे आता 27 पोरं आहेत आणि 27 पोरांमध्ये 7 हार लावले आहेत आणि बाहेरची मुलं कामाधंद्याला असल्या कारणाने येत नाही.
हा, संख्या कमी आहे पण सगळे दमदार आहेत. ठीक आहे नाना, असंच आम्हाला सपोर्ट करत राहा ना. तुझा सपोर्ट असला तर सँडी
दगडी शेट सर्टिफिकेट आल्या.
हा
7.5 8 100% प्रयत्न करणार. जी मागच्या वर्षी पोरं होती ती तेवढीच पोरं राहिली ना तर 8 तर 100% लावणार, 100%.
लागतील ना नक्कीच. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना म्हणजे पॉसिबल होल त्याने जरा या पोरांची पण गरज आहे ना, विषय एंड करून टाकू. अशीच प्रॅक्टिस कंटिन्यू चालू राहील ना. आता पोरा एवढी कमी आहेत बोले, 27 आहेत फक्त.
सगळी
हा यंग आहेत पण 7 तर तरी पण आता किती ना, 6 झालं, 7 झालं आपलं, 6 झालं, 6 दिवसानं का आता दुसरा वर्ष असं नाही बघ आपलं दुसरा वर्ष पण ठीक आहे.
6 झाल्या, 6 दुसरा वर्ष.
आता काय पोरं कमी झालो ऍड होतील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला आता पुढच्या व्हिडिओ भेटू, असे अपडेट भेटत राहतील तुम्हाला.
बोल बजरंग गावदेवी माते की हर हर गणपती बाप्पा, जय श्रीराम, आगे वाले के.
बली की जय, जय महादेव, जय श्रीराम, जय. इथंच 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 का
गुड्डे अटीट आल्या.
इथं थांबू आपण, नाही तर 33 कोटी देवांचं नाव घेन.
टाटा बाय बाय.